भूक लागलीये, गोड खावंसं वाटतंय, प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करताय? तुमच्यासाठी खास पाच प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना पाच प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि आठ प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, चार प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, I C T food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क त्र्याण्णव सत्तर तेरा शून्य पाच एक्कावन्न. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून आष्टा शहरात पुन्हा तणाव. पुतळा पोलिसांनी रोखल्याने हजारो शिवप्रेमी सांगलीकडे रवाना. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आष्टा शहरात बसवण्याच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा वातावरण तापले आहे. सांगली इथे तयार झालेला महाराजांचा पुतळा आष्टाकडे आणत असताना पोलीस प्रशासनाने तो रस्त्यात अडवला. ही बातमी आष्टा शहरात कळताच संतप्त झालेल्या हजारो शिवप्रेमींनी सांगलीकडे धाव घेतली असून सध्या तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली आहे. आष्टा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभा राहावा हे स्वर्गीय माजी आमदार विलासराव शिंदे आणि समस्त आष्टेकरांचे अनेक वर्षापासूनचे स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आष्टा येथे एका समितीची स्थापना करण्यात आली. या समितीच्या देखरेखीखाली सांगली येथे पुतळ्याचे काम पूर्ण करण्यात आले. पुतळा समितीने पुतळा बसवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व शासकीय कार्यालयांना मंजुरीसाठी पत्रव्यवहार केले आहेत. सर्व आवश्यक शासकीय परवानग्या मिळाल्यानंतरच पुतळा शहरात बसवण्याचा समितीचा मानस आहे. पुतळा समितीच्या वतीने काल मंगळवार दिनांक चार रोजी सांगली येथील कार्यशाळेतून तयार झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आष्टा शहराकडे आणला जात होता. मात्र सांगलीच्या बाह्य वळण रस्त्यावर पोलीस प्रशासनाने पुतळा घेऊन जाणारे वाहन रोखले. उपलब्ध माहितीनुसार आष्टा नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया जाहीर झाल्याने आचारसंहिता लागू आहे. तसेच पुतळा वाहतुकीची रितसर परवानगी नसल्याचे कारण देत पोलिसांनी ही कारवाई केली. पुतळा प्रशासनाने अडवल्याची बातमी आष्टा आणि परिसरात वेगाने पसरली. यामुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. प्रशासनाच्या या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आष्टा परिसरातील हजारो शिवप्रेमी तात्काळ सांगलीकडे रवाना झाले असून त्यांनी घटनास्थळी गर्दी केली. शिवप्रेमींनी रस्त्यावर ठाण मांडून घोषणाबाजी सुरू केली आहे. यामुळे परिसरात वाहतुकीची कोंडी झाली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सांगली शहर आणि आष्टा परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सध्या पुतळा समितीचे सदस्य आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यात समन्वय साधून यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
यापूर्वीही जानेवारी दोन हजार तेवीस आष्टा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रातोरात बसवण्याचा प्रयत्न झाला होता. तेव्हा देखील मोठा वाद निर्माण होऊन प्रशासनाने तो पुतळा हटवला होता. त्यानंतर शिवप्रेमींच्या आंदोलनामुळे प्रशासनाने पुतळ्यासाठी जागेच्या हस्तांतरणाला मंजुरी दिली होती. आता कायदेशीर प्रक्रियेतून पुतळा बसवण्याचा प्रयत्न होत असताना पुन्हा एकदा प्रशासनाने आचारसंहिता आणि परवानगीचे कारण देत पुतळा अडवल्याने वातावरण गंभीर बनले आहे. पुतळ्याचे काय होणार, तसेच शिवप्रेमी आणि प्रशासन यांच्यातील चर्चा यशस्वी होऊन पुतळा आष्ट्यात दाखल होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.